नमस्कार. सध्या आपण सगळेच पक्षी सप्ताह साजरा करत आहोत. निसर्ग चक्रातील अन्न साखळीतील एक महत्त्वाचा घटक म्हणून पक्ष्याला नक्कीच महत्त्व आहे. गेल्या दहा वर्षापासून वृक्षारोपण करत असताना एक गोष्ट लक्षात आली की फक्त सावलीसाठी व ऑक्सिजनसाठी झाडं लावून चालणार नाही, तर पक्ष्यांना नैसर्गिक अन्न मिळेल, बाराही महिने त्यांना अन्न कसं मिळेल या दृष्टिकोनातून वृक्षारोपण करणं गरजेचं आहे किंवा झाडं लावणं गरजेचं आहे. आता आपण उपस्थित आहोत आईचं बन वाखारी या ठिकाणी. आपण प्रत्येक वृक्षारोपणाच्या प्रोजेक्टमध्ये पक्ष्यांना बाराही महिने अन्न मिळेल या दृष्टिकोनातूनच वृक्षारोपण केलेलं आहे. समोर आता जे वृक्ष आहे ते आहे पिंपरणीचं वृक्ष आणि या पिंपरणीच्या झाडाला असे असंख्य फळं आलेले आहेत आणि येऊनही गेलेली आहेत. साधारणतः वर्षातून दोन ते तीन वेळा यांना फळं येत आहेत आणि हे फळं खाण्यासाठी या परिसरातील वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी झाडावरती येत आहेत. नक्कीच पक्षी हे एक वृ- नैसर्गिक वृक्षारोपणाचं काम करत असतात. त्यांच्या विष्ठेच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर बीजप्रसार या परिसरामध्ये होत असतो आणि त्याच्यातून मोठ्या प्रमाणावरती वृक्ष झाडं येत असतात. मोठ्या प्रमाणावरती हे झाडं आलेली उगवलेली दिसतील. वड असेल, पिंपळ असेल, पिंपरण असेल, नांदरूक असेल, ही झाडं मोठ्या प्रमाणावर उगवलेली असतात. त्याचं कारण एकच आहे की पक्ष्यांच्या विष्ठेच्या माध्यमातून या बिया बीजप्रसार यांचा मोठ्या प्रमाणावरती होतो. वृक्षारोपण करत असताना जर पाहिलं त्या ठिकाणी उंबराचं झाड आहे, पानगळ झालेलं आहे, हे सुद्धा पक्ष्यांसाठी उपयुक्त आहे. शेजारी जर पाहिलं तर हे पळसाचं झाड आहे. उन्हाळ्यामध्ये याला चांगली फळ फुलं येतात आणि या फुलांच्या माध्यमातून मकरंद या फुलं पक्ष्यांना मिळत असतो, त्यांची तहान भागत असते. साधारणतः चाळीस पंचेचाळीस प्रकारचे पक्षीसुद्धा या यातून त्यांना अन्न मिळत असतं. समोर आहे ते बोराचं झाड आहे. या बोराच्या झाडाला काटे असतात आणि यावरती मोठ्या प्रमाणावरती पक्षी घरटी करतात, म्हणून या ठिकाणी नॅचरली आलेलं बोर या ठिकाणी जतन केलेलं आहे. त्यालासुद्धा पाण्याची सोय आपण एक मित्र वृक्षाच्या माध्यमातून केलेली आहे. हे एक बोराचं झाड आहे. जर बारकाईने पाहिलंच तर या ठिकाणी लावलेला हा काटेसावर वृक्ष आहे आणि हा काटेसावर वृक्ष उन्हाळ्यामध्ये चांगली फुलं येतात आणि ह्या फुलांच्या माध्यमातून त्यांना बाराही महिने सॉरी फुलांच्या माध्यमातून उन्हाळ्यात त्यांना मकरंद मिळत असतो, त्यांना पाणी मिळत असतो. त्याच्या शेजारी पाहिलं तर पिंपळाचं मोठं झालेलं झाड आहे, त्याला यावर्षी फळं येऊन गेलेली आहेत. तर पिंपळाचं झाड त्या शेजारी पक्ष्यांना फळं मिळतात, फळांच्या माध्यमातून त्यांची पोट भागत पोट भरत असतं. समोर बकुळ आहे, बकुळीचे फळंसुद्धा पक्षी आव आवडीने खातात. त्या शेजारी पिंपळ आहे. त्याचबरोबर या ठिकाणी पाहिलं तर पांगारा वृक्ष आहे आणि या पांगाराला सुद्धा उन्हाळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावरती फुलं येतात आणि त्या फुलांमध्ये पाणी असतं. फुलं उन्हाळ्यामध्ये त्यांची तहान भागवायचं काम हे पांगाऱ्याची फुलं करत असतात. त्याचबरोबर समोर जे आहे पिंपळाचं वृक्ष आहे, पळसाचं वृक्ष आहे, इथं सुद्धा नांदुरकीचं वृक्ष आहे, शेजारी पिंपळाचं झाड आहे, पलीकडे पाणवठा केलेला आहे. उन्हाळ्यामध्ये पक्ष्यांना किंवा बारा महिने त्यामध्ये पाणी असतं. या दृष्टिकोनातून एक मित्र एक वृक्षाच्या माध्यमातून वृक्षारोपण होत आहे. पक्ष्यांना नैसर्गिक अन्न मिळावं या दृष्टिकोनातून आपण वृक्षारोपण करत असतो. आपणही आपल्या परिसरामध्ये वृक्षारोपण करत असताना विदेशी झाडं टाळण्याचा प्रयत्न करा. त्यापेक्षा पक्ष्यांना नैसर्गिक अन्न कसं मिळेल, त्यांचा अधिवास कसा वाढेल या दृष्टिकोनातून वृक्षारोपण करण्याचा प्रयत्न करा. आपणा सर्वांना पक्षी सप्ताहाच्या खूप खूप शुभेच्छा.